हा जो भाग आहे, माझ्याबरोबर राहुलजी शेवाळे आहेत. शेवाळेवाडीतले अनेक नागरिक या ठिकाणी आहेत. हा भाग जो आहे हा महानगर महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेला आहे. ऐंशी कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला या भागातून मिळतो, परंतु या भागासाठी महानगरपालिकेचं एक्सपेंडिचर किती, तर ते हार्डली एक टक्का दोन टक्का एवढंच एक्सपेंडिचर आहे. खूप मोठ्या नागरी समस्या आहेत. पाण्याची सुविधा नाही आहे, ड्रेनेजची सुविधा नाही आहे, अशा प्रकारच्या अनेक सुविधांबद्दल चर्चा झाली आणि लवकरात लवकर त्याची टेंडर प्रोसिजर करून. नमस्कार. आज पुण्यातल्या वेगवेगळ्या नागरी प्रश्नांच्या संदर्भात नवनियुक्त आयुक्त महानगरपालिकेचे श्री नवल किशोर राम यांची आज भेट घेतली आणि अनेक नागरी प्रश्नांवर चर्चा झाली. प्रामुख्याने त्यांना मी असं म्हणाले की पुण्यातलं नागरी जीवन हे अतिशय हलाखीचं झालेलं आहे. लिव्हेबिलिटी इंडेक्स हा अत्यंत घसरलेला आहे आणि अशा डुबणाऱ्या नौकेचे तुम्हाला कप्तान म्हणून बनवलेलं आहे आणि तुमच्याकडनं आम्हाला फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्याचबरोबर आम्ही त्यांना ही पण विनंती केली की अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड बनवा की ज्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या तक्रारी घेऊन जातो, अधिकाऱ्यांकडे जातो, अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ठराविक मुदतीमध्ये काय काय काम केलं त्याचं एक रिपोर्टिंग जनतेला मिळेल का? कारण जनतेकडनं जनतेच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा जर का प्रशासनाकडनं पूर्ण होत नसतील तर त्याचा परिणाम हा एकंदरीत जनतेच्या संपूर्ण आयुष्यावर होतोय. मनुष्य इथून mumbai ला लवकर पोहोचतो पण इथल्या इथं आपण इथून हडपसरला पोहोचू शकत नाही, अशी पुण्यातल्या ट्रॅफिकची अवस्था आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यातले काही मुद्दे या ठिकाणी मी आता सांगते. गंगाधाम चौक या ठिकाणी आपल्याला आढळत असेल की दर वेळेला ऍक्सिडेंट होतात आणि जीवितहानी होते. खूप वर्षांपूर्वीपासून तिथे एक फ्लायओव्हर प्रपोज होता. हा फ्लायओव्हर का नाही झाला? आतापर्यंत तो पूर्ण व्हायला पाहिजे होता, तो कशामुळे थांबला आहे? या झारीतला शुक्राचार्य कोण? याची लवकरात लवकर माहिती झाली पाहिजे आणि हा फ्लायओव्हर तिथे आवश्यक आहे, तो लवकरात लवकर व्हावा अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर वडगाव बुद्रुक या ठिकाणी एक महानगरपालिकेच्या किंवा शासनाच्या जागेवर म्हणूया, शासनाच्या जागेवर अनधिकृत मशीद तयार झालेली आहे. याच्यावर पूर्वी महानगरपालिकेने कारवाई केलेली होती. पुन्हा एकदा त्या ठिकाणी फेन्सिंग बांधलेलं आहे. आमची खात्री आहे की प्रशासनाचाच निधी वळवून तत्कालीन कोणी असेल, लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी असेल, त्यांनी तिथे भिंत बांधलेली आहे. ताबडतोब या ठिकाणी जो काही कब्जा त्या जमिनीवर केलेला आहे हा परत एकदा शासनाला सुपूर्द करावा आणि पुन्हा एकदा कारवाई करावी आम्हाला दिलेला आहे. नदी सुधार प्रकल्पाबाबत दर वेळेला जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी मी बोलते. प्रामुख्याने पहिला जो टप्पा नदी सुधारचा झाला, नाईक बेट वगैरे परिसरामध्ये एक बेट आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूनी प्रवाह आहेत नदीचे. पुण्यामधल्या असलेल्या नद्या ह्या लाखो वर्षापूर्वीच्या आहेत असं एक अभ्यासाअंती नुकतंच माध्यमातूनच आम्हाला कळलं आणि माध्यमातून याची सगळ्याची माहिती एक अभ्यास केलेल्या तज्ज्ञ व्यक्तींच्याकडनं जी प्रसारित झाली ती आपल्या माध्यमातून आम्हाला कळली की पुण्यामधल्या नद्या या एक लाख वर्षापूर्वीच्या आहेत. पुण्यामधली राम नदी ज्या प्रकारे मृत झाली, हळूहळू श्रिंक झाली, त्याचा नाला झाला आणि मग नंतर ती नाहीशी व्हायला लागली, तशीच परिस्थिती मुळामुठा नद्यांची होईल का अशी प्रामुख्याने भीती वाटते. Pune शहरामधल्या नदीचा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट प्रोग्राम चालवत असताना प्रामुख्याने नाईक बेटाचं मी उदाहरण देत होते की दोन्ही बाजूच्या प्रवाहांपैकी एकच प्रवाह शिल्लक ठेवला आणि दुसरा प्रवाह बुजवला. अशा वेळेला तिथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं, झाडांचं, फ्लोरा फौनाचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे पुरावे आम्ही आता साहेबांशी बोलले. साहेब नवीन आहेत महानगरपालिकेत, तरी सुद्धा ते त्यांना माहिती आहे कारण ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे नदी सुधार योजना राबवत असताना, कारण नदी सुधार योजना हा पूर्णपणे महानगरपालिकेचा प्रोजेक्ट आहे, हा केंद्र शासनाचा प्रकल्प नाही. महानगरपालिकेच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला जात असताना कोट्यावधी रुपये खर्च केलेले जात असताना अशा रीतीने कृत्रिम डाम सिमेंट कॉन्क्रीट करणं, जुनी पुराणी झाडं, दोनशे दोनशे वर्षापूर्वीची झाडं नाहीशी करणं, तोडणं, जमीनदोस्त करणं, प्रामुख्याने जी झाडं दुर्मिळ झालेली आहेत अशी ही झाडं बेमुरवटपणे तोडून त्याचं नुकसान करणं हे अजिबात मान्य नाही. आणि प्रामुख्याने नदीचं पात्र जे नैसर्गिकरित्या नदीचं पात्र आणि त्याचा जो विस्तार आहे त्याच्यावर आधारित ब्लू आणि रेड लाईन्स ठरवल्या पाहिजे. चुकीच्या पद्धतीने झालेली असल्यामुळे पूरस्थिती निर्माण होते, लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, पहिल्या पहिल्या मजल्यामध्ये वरपर्यंत पाणी येत आहे आणि लोकांचे इलेक्ट्रॉनिक गुड्स असतील किंवा जीवितहानी सुद्धा काही वेळेला होण्याची शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक गुड्स आणि बाकीच्या वस्तूंचं तर नुकसान झालेलंच आहे, गाड्या पाण्याखाली जातात, मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे.
या सगळ्याला कारणीभूत प्रशासनाचं दुर्लक्ष आणि चुकीच्या पद्धतीने केलेलं काम, नाले बुजवणं, या सगळ्यावर आता चर्चा झाली आणि यावर लक्ष घालण्यासाठी त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे. आणि साईट व्हिजिटची सुद्धा मागणी केलेली की फक्त dedicated for riverfront development site visit एक असायला पाहिजे आणि एक प्रेझेंटेशन असायला पाहिजे. तर हा विषय इथे झाला. सूस रोडचा कचरा प्रकल्प हा एक भिजत घोंगडं झालेला आहे. मला प्रश्न पडतो की डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना जर का एनजीटीचे किंवा इतरही अनेक नॉर्म्स आहेत की कचरा प्रकल्पाच्या किती हद्दीमध्ये बांधकामं असली पाहिजेत किंवा रहिवासी क्षेत्र असलं पाहिजे, मग रहिवासी क्षेत्र जिथे आहे तिथे कचरा प्रकल्पाचं रिझर्वेशन का टाकलं, किंवा कचरा प्रकल्पाचं रिझर्वेशन जिथे टाकलं तिथे डेव्हलपमेंट जी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन प्लॅन आहे त्याला मंजुरी का दिली? आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की सहा महिन्यामध्ये दुसरी जागा शोधा आणि स्थलांतरित करा, त्याला आता तीन वर्ष झाली. सुप्रीम कोर्टाचा आदेशही डावलून आणि आज करू उद्या करू अशा पद्धतीने जर का ते जागाही शोधत नाहीयेत, म्हणून मी त्यांना आवाहन केलेलं आहे ऍडिशनल कमिशनर आणि कमिशनरला की तुम्ही त्या ठिकाणी एक महिनाभर फॅमिलीला घेऊन राहायला या. सोडला पूर्णपणे टोकाला गेल्यानंतर सिग्मा वन नावाची बिल्डिंग आहे. आता आम्ही त्या ठिकाणी एक गुगलवरनं काढलेला जुना फोटो दिला, नवीन फोटो दिला आणि अगदी रिसेंट एक फोटो दिला. पूर्णपणे झाडं तोडलेली आहेत. कुठलं कन्स्ट्रक्शन चालू आहे मला माहित नाही. तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, लीगल चालू आहे का इलिगल चालू आहे याची चौकशी झाली पाहिजे. लीगल चालू असेल, परवानगी घेऊन चालू असेल तर परवानगी कशी मिळाली टेकडी फोडायला? परवानगी कशी मिळाली शेकडो झाडं तोडायला? पूर्ण तिथे झाडं उद्ध्वस्त केलेली आहेत, टेकडीला पूर्ण चेंबर मारून सपाटीकरण केलेलं आहे आणि दोन्ही फोटोमध्ये चित्र स्पष्ट दिसत आहेत की या ठिकाणी निसर्गाची हानी करून आणि हिलटॉप हिलस्लोपचा जो झोन म्हणतो आपण तिथली पूर्णपणे ग्रीनरी नष्ट करून पूर्ण सपाटीकरण करून तिथे जेसीबी आणि डंपर उभे आहेत याचे फोटो आम्ही त्यांना दाखवले. मध्ये पन्नास एक रहिवासी संस्थांनी एकत्र येऊन पत्रव्यवहार केला मागच्या प्रशासना अधिकाऱ्यांना आणि तेव्हापासून आम्ही सतत फॉलोअप मध्ये आहोत. मी अनेक वेळा तिथे साईट व्हिजिट केल्या, मी पोलीस खात्याबरोबर मिटिंगा घेतल्या, मी एक्साईज खात्याबरोबर मिटिंगा घेतल्या. तिथले पब, बार, रूफटॉप हॉटेल्स याच्यावर काहीच कारवाई होत नाहीये. म्हणजे चेंज ऑफ यूजला परवानगी न देता सुद्धा स्वतःहूनच वापरामध्ये बदल करून स्वतःच्या स्वतः त्यांनी वापरायला सुरुवात केली. पब म्हणून गच्चीवर छत टाकून तिथे रूफटॉप हॉटेल सुरू केलेली आहेत. याला परवानगी नसताना जर का हे चालू आहे तर महानगरपालिका प्रशासन कारवाई का करत नाही? तिथे ड्रग्सचा वापर चाललाय, तिथे अनधिकृत गोष्टी चालल्या आहेत, तिथला आवाज कित्येक किलोमीटर लांब जातो. रात्री बेरात्री दीड दीड वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत वयस्कर माणसं असतील, आजारी माणसं असतील, परीक्षा देणारे विद्यार्थी असतील, महिला असतील, कोणीही झोपू शकत नाही. तिथलं जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे या पब, बार्स आणि रूफटॉप हॉटेल्समुळे. अशा वेळेला पोलीस त्यांचा कारवाई करण्यासाठी आम्ही मागे लागलोच आहोत. पण आज इथे प्रामुख्याने मीटिंग जी महानगरपालिकेत झाली, महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही विचारणा केलेली आहे की अशा प्रकारे महानगरपालिका याच्याकडे डोळेझाक का करीत आहे? तिथे बेकरीचे मोठे मोठे कारखाने तयार आहेत, आणखीनही काही चालू आहे, मोठे पत्र्याचे शेड्स लावलेले आहेत, कधी कधी धूर येताना दिसतो, आवाज येताना जाणवतो. तिथे चाललंय काय? महानगरपालिकेने त्याला परवानगी दिली आहे का? दिली असेल तर ती कोणत्या आधारे दिली? दिली नसेल तर ते तोडत का नाही आहेत? आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा याची मागणी केली. दुसरं, वाहतुकीचा प्रश्न सगळ्यात मोठा झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न सोडवत असताना डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्त्याची जी रुंदी आहे ती रुंदी मेंटेन करून ती रुंदी अचीव्ह करण्यासाठी जे जे काही वाटेत आहे हे सगळं हटवण्यात यावं. यशवंतराव चव्हाणच्या समोर सुद्धा काही टपऱ्या आहेत, त्या सगळीकडे राजाराम पूल ते म्हात्रे पूल हा या रस्त्यावर ट्रॅफिक वाहतुकीचा खोळंबा, एवढा सगळीकडे वाहतुकीचा खोळंबा हा एक सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न हा Pune महानगरपालिकेच्या हद्दीतला झालेला आहे. आणि याला कारण वर्षानुवर्षाची असलेली लिटिगेशन, वर्षानुवर्षे लिटिगेशन कसे असू शकतात? तुम्ही तुमचे चांगले वकील द्या आणि लवकरात लवकर जे काही न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर तोडगा काढा आणि न्यायप्रविष्ट नसेल तर कारवाई करून ऍक्विजिशन करून रस्ता रुंदी करा आणि डेव्हलपमेंट प्लॅन तुम्ही इम्प्लिमेंट करा. मागे सुद्धा आपल्याला जाणव जाणवलं होतं की सत्याऐंशीचा डेव्हलपमेंट प्लॅन मी नगरसेविका असतानापर्यंत दोन हजार चौदा सतरा पर्यंत सुद्धा तो डेव्हलपमेंट प्लॅन इम्प्लिमेंट झालेला नव्हता. आता जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तोही अजूनपर्यंत पूर्णांशाने डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं नाहीये. दरवेळेला महानगरपालिकेमध्ये वीस ते पंचवीस टक्के सुद्धा डेव्हलपमेंट प्लॅनचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. त्यामुळे ज्या रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या ठिकाणी लोकांना सोयी सुविधा आणि अम्युनिटीज मिळत नाहीत आणि मुळामध्ये पुण्याच्या रस्त्याची जी रुंदी आहे ती रुंदी अचीव होत नाही, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. वाहतुकीच्या कोंडीवर इलाज करण्यासाठी जो काही डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्ता आहे तेवढी रुंदी डेव्हलपमेंट तेवढी रुंदी त्या रस्त्याची अचीव करण्यासाठी ताबडतोब कारवाई करा. मी असं म्हणेन की हा प्रशासनाचा दोष आहे, कारण की सह्यांचे अधिकार, कुठल्याही गोष्टी टेंडर काढणे, इम्प्लिमेंटेशन करून घेणे, हे सगळे अधिकार हे प्रशासनाला असतात. मला आशा आहे की प्रशासनाचं नेतृत्व करण्यासाठी आता जे केंद्रातून या ठिकाणी बदलून आलेले आयुक्त आहेत त्यांच्याकडनं या अपेक्षा, आमच्या पुणेकरांच्या अपेक्षा या लवकरात लवकर पूर्ण होतील. उदाहरणार्थ परवाच मी माझ्याच घराच्या समोरचा रस्ता, मी रोड चे जे प्रमुख आहेत एचओडी त्यांना म्हटलं, साहेब एकदा चहाला या, म्हणजे तुम्हाला रस्ता कसा तयार केलेला आहे ते कळेल. आपण पेमेंट दिलं का या रस्त्याचं? असा गोधडीसारखा रस्ता झालेला आहे. मी जेव्हा जेव्हा म्हणजे मी आता हाऊसिंग आणि अर्बन अफेअर्सच्या कमिटीमध्ये तेव्हा सुद्धा मी जेव्हा शहरीकरणाच्या बद्दलचे विषय चालतात तेव्हा मी जनतेच्या बाजूने बोलत असते. मी आजपर्यंत प्रत्येक वेळेला तुम्ही बघितलं असेल की मी जो जो इश्यू निर्माण झाला त्या प्रत्येक वेळेला नागरिकांच्या बाजूनी बाजू घेताना तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळे आजही मी हाच विषय मांडते की पुण्याचं विद्रुपीकरण करू नका. पुण्याची डेव्हलपमेंट करत असताना हे दीर्घकाळ कसं राहील, नद्या कशा इथल्या जिवंत राहतील, नदीचं सौंदर्य कसं चांगलं राहील, या सगळ्या टेकड्या कशा अबाधित राहतील, या सगळ्यासाठी विचार करणं ही हे माझं प्राधान्य आहे. I am committed to Punekar. वर नव्हते रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट मी म्हणते, जो जायका म्हणतो आपण, जायका प्रोजेक्ट नाही, आपण त्याला म्हणू की नदी शुद्धीकरण प्रकल्प म्हणूया. हा प्रकल्प जो आहे हा केंद्र शासनाच्या सपोर्टमधनं होतोय, तो योग्य पद्धतीने चालू ठेवणं हे चालू आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रामुख्याने हा विषय पूर्णपणे महानगरपालिकेचा विषय आहे आणि या विषयात डे वन पासून जेव्हा जेव्हा मला ज्या ज्या गोष्टी अशा दिसल्या की ज्या चुकीच्या चालल्या त्या त्या वेळेला मी सर्व फोरमवर माझं म्हणणं मांडलेलं आहे आणि मी टोकाचा जिथे जिथे विरोध करणं आवश्यक आहे तिथे तिथे करत आलेली आहे. आताही करते. प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि प्रत्येकाकडे जे जे विषय येतात, आता माझ्याकडे जे विषय आले ते मी घेऊन आले, त्यांच्याकडे मी आणि पक्षात म्हटलेली सुद्धा आहे की आपण एकत्रित मिळून एकदा पुण्याच्या हितासाठी कॉमन एक बैठक घेऊया, एक सगळ्यांचा मिळून एक अजेंडा असा घेऊन काम करूया. असं मी सर्वांचीच, पुण्यातले जेवढे जेवढे नेते मंडळी आहेत त्या सर्वांचीच मी इंडिव्हिज्युअली बोलून सांगितलेलं आहे आणि मला त्याच्यात इंटरेस्ट आहे की एकत्र येऊन काम जर मांडता आलं तर तेव्हाही मी हजर राहील. प्रामुख्याने त्यांच्याकडे काही तातडीचे विषय आले तर त्यांना इथे येऊन सांगणं गरजेचं असतं, मला माझ्याकडे काही तातडीचे विषय आले तर मला येऊन गरजेचं असतं, पण त्याच्यामध्ये काही एकवाक्यता.